चातुर्य तुझी ही धडाली आकाश पाधीवरी जेपवेडी मनातील स्वपने साकार करता तुझातील स्वत्वास येते उभारी तुझे चांदन्यान्चे आकाश हलवे तुपेलू धरती सखिती जा सभाळी तुझे चंद्र तारी उदळती मनना तू सावित्री होतीस सा। कांचन नितीन गडकरी स्त्रियांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे या तळमळीपोटी गायत्री महिला औद्योगिक संस्था आणि स्वयंपूर्ण महिला बहुउद्देशीय संस्था या संस्थांची स्थापना करून स्त्रियांना स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करून देणं हा कांचनताईंनी आपल्या व्यग्र दिनक्रमाचा भाग बनवला सतत कार्यरत राहणं नवीन संकल्पना राबवणं आशावाद आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कांचनताईंनी सर्वांगीण महिला सक्षमीकरणाचा विचार केला स्वतःच्या अत्यंत व्यग्र दिनक्रमातून सेंद्रिय शेती विणकाम नक्षीकाम संगीत असे छंद जोपासून सकारात्मक आणि आनंददायी जगण्याचं उदाहरण घालून दिलं आहे कांचन नितीन गडकरी यांच्यातल्या या उद्योजिकेला सलाम मंडळी नमस्कार मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सरुदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते मंडळी भारताचा प्रत्येक कोपरा स्त्रीच्या यशाची गाथा सांगतो ही गाथा इतिहासात मानाचं स्थान मिळवणाऱ्या वीरांगणांची आहे तसंच एकविसाव्या शतकात उद्योग क्षेत्रात स्वतःच्या उत्तुंग कर्तृत्वानं भरारी घेणाऱ्या आणि नित्य निरंतर नव्याचा शोध घेणाऱ्या अनेक सख्यांची आहे आज अशाच वेगवेगळ्या क्षेत्रात उद्योग क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं नाव मिळवणाऱ्या अनेक मैत्रिणींशी या मालिकेच्या माध्यमातून आपण गप्पा मारणार आहोत स्वतःच्या ध्येयाची परिभाषा सांगण्यासाठी माध्यम म्हणून वापर न करता आपल्या कामातून आपल्या कर्तृत्वातून आपलं ध्येय शोधणाऱ्या विदर्भातल्या प्रसिद्ध उद्योजिका कांचन नितीन गडकरी यांच्या मुलाखतीतून आम्ही या मालिकेची सुरुवात करीत आहोत कांचनताई आपलं मनपूर्वक स्वागत करते नमस्कार ताई नमस्कार मंडळी चला तर कांचनताईंशी आपण त्यांच्या उद्योग व्यवसायाबद्दल जाणून घेऊया मारूया त्यांच्याशी मन मोकळ्या गप्पा कांचनताई मला ना खरं तर तुमचा जो उद्योग क्षेत्रातला सगळा तुमची जी सगळी कारकिर्द आहे त्याविषयी तुमच्याकडनं जाणून घ्यायचंच आहे आम्हाला सगळ्यांना तुमचं बालपण तुमचे महाविद्यालयातले दिवस आणि तुमच्या माहेरचं वातावरण हे नक्की कसं होतं हे जाणून घ्यायला जास्त आवडेल माझं माहेर रामटेकचं माझं प्रायमरीचं शिक्षण त्याच्यानंतर हायस्कूल सगळं तिथेच झालं पण दहावी नंतर तिथे सायन्स नव्हतं सायन्स कॉलेज त्या काळी नव्हतं आणि त्यामुळे मी नागपूरला माझ्या आजोळी राहायला आली तेव्हा बीएससी होम सायन्स माझं धर्मपेठ कॉलेजमधून झालं त्याच्यानंतर एम एस सी केलं आणि नंतर मग प्रसिद्ध समाजसेविका सुमती एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये लग्न झालं त्यानंतर मी गडकरी वाड्यामध्ये प्रवेश घेतला हु, <laughs> म्हणजे घर ते वाडा घर ते वाडा असा तुमचा सगळा आणि माझ्या माहेर माझे वडील चालक होते रामटेकचे त्याच्यामुळे घरात लोकांचा राबता असायचाच स्वतः डॉक्टर होते ते त्यांच्याकडे पाहूनच तर समाजसेवा मला माझ्या अंगात होती असं मला म्हणायला लागत नाही म्हणजे खर तर रामटेक मधल्या रामाने साक्षात राम तुम्हाला भेटवला मला सांगा नितीनजींकडे तुम्ही जेव्हा लग्न होऊन आलात तेव्हा नितीनजीचं राजकीय कार्यक्षेत्र इतकंच नाही इतकं मोठं नव्हतं त्यावेळेला ते भारतीय जनता युवा मोर्चा त्यांनी प्रवेश केला होता त्यावेळेला मला सुमती त्यांनी दोनच वाक्य सांगितलेत तर भानुतेई म्हणजे माझ्या सासूबाईंना भानुतेई म्हणायचे तर भानुतेईच कुळाच्या कुळधर्म देवीची सेवा हे सांभाळलं आणि नितीनचं राजकारण सांभाळलं म्हणजे तू जिंकली मला वाटलं की राजकारण सांभाळायचं म्हणजे काय दोन चार लोकांना खाऊ घातले चहापाऊसला की झालं कारण राजकारणाचा अकाढव मला तेव्हा माहिती नव्हता पण नंतर हळूहळू सगळ्या गोष्टी अंगवाळी पडल्या आणि आता मी लोणच्यातली ती फोड कशी मुरून जाते ना तशी बिलकुल उरून गेली आता काही मला वाटत नाही पण माझा राजकारणाचा दूरदूरशी संबंध नाही माझं क्षेत्र सगळं वेगळं तुम्ही ना गायत्री महिला औद्योगिक संस्थेच्या माध्यमात तुमचं खूप काम आहे म्हणजे अडीचशेच्या वर महिलांना तुम्ही कापडी पिशव्या आणि कागदी पिशव्यांच्या माध्यमातून उद्योग व्यवसायाला प्रवृत्त केलं काय त्याच्याविषयी सांगा ना आम्हाला नक्की काय ते काय झालं की जेव्हा होऊन सासरे आले ना तेव्हा बीएससी होम सायन्स असल्यामुळे हातात कला होती उत्कृष्ट पदार्थ बनवायची मुळातच आवड होती नोकरी करणं शक्य नव्हतं कारण लग्नानंतर घरातला सगळा व्याप घेतल्यानंतर नोकरीसाठी दहा ते पाच बाहेर पडणं शक्य नव्हतं पण ह्यांनी सगळी मुभा दिली होती की तुला शिकायचं असेल पुढे शीख पीएचडी कर पहिलं जे प्राधान्य ते कुटुंब माझी आई मुलं यांना दिले पाहिजे त्याच्यामुळे पंधरा वर्ष मी अगदी घरामध्ये होती काहीच नाही केलेला मग असं वाटलं आपण काहीतरी महिलांना घेऊन आपण विणकाम भरत काम करावं त्याच्यामध्ये भुसारी प्रगती मानकर अंजू अशा आमच्या पाच सात मैत्रिणी मिळून त्या म्हणाल्या की आपण महिलांसाठी एखादी औद्योगिक संस्था काढायची का म्हटलं विजय ते माझ्या मनामध्ये कधीपासून ते विचार खतखत आहे आता तुम्ही म्हणता आपण नक्कीच काढूया आणि म्हणून पंचवीस वर्षापूर्वी एकोणीसशे शहाण्णव मध्ये आम्ही गायत्री महिला औद्योगिक सहकारी संस्थेची स्थापना केली आणि के त्याच्यामध्ये उद्देश एवढाच होता की सगळ्या ज्या महिला घरामध्ये पापड शेवया लोणची सगळं करतात त्यांना आपण मार्केटिंग बघ आणि त्याच वेळा नुकतं ह्यांच्या माध्यमातून पूर्ती सुपर बाजार हे कॉपरेटिव्ह मधलं स्टोर सुरू झालं होतं मग त्याला त्याची जोड मिळाली की आमच्या महिलांचं सामान ठेवेल कोण ना आपण मॅन्युफॅक्चरिंग करू पण त्याचं नीट पॅकिंग करून विकेल कोण त्याच्यामुळे मग तो एक माध्यम ते एक मीडिया आम्हाला मिळालं मग मी पुरती सुपर मध्ये महिलांनी केलेले पापड शेवया सांडगे मिरच्या जे पदार्थ नोकरी करणाऱ्या महिला करू शकत नाही पण ते घरामध्ये हवे असतात त्या अशा सगळ्या बा म्हणजे मालाला बाजारपेठ आम्ही उपलब्ध करून दिली तर हातच्या शेवाय करणारे एक बाई एक स्त्रीला दिला आम्ही आपण नाही केलं तिच्याकडनं शेवाय घ्यायचो आणि विकायचो हळूहळू असं झालं की आमचे जे गिराईक होते सगळे गिराईक त्या बाईने घेतले आणि ते डायरेक्ट त्यांच्याशी विकायला लागले माझ्या मैत्रिणी नाराज झाल्यामुळे काय कांचन आपण तिला इंट्रोड्यूस कशाला करून घेतला मी म्हटलं पण बघा विजेते ते आपला उद्देश काय आहे की बायकांनी स्वयंपूर्ण व्हायचा तिने पैसा कमवायचा तिने आपला आर्थिक स्वतंत्र व्हावी मग ती झाली आहे ना आपला उद्देश सफल झाला एकदा इकडनं एक कोकम नेलो आणि कोकम महोत्सव साजरा केला मग त्याच्यानंतर पापड महोत्सव साजरा केला असं छोटा मोठा छोटा मोठा असं काहीतरी काहीतरी सतत करत ती संस्था जिवंत ठेवली काय झालं की गायत्री मधून आम्ही वर्कशॉप घ्यायचो छोट्या मोठ्या एक्झिबिशन भरवायचो त्याच्यामध्ये मग स्त्रियांनी समोर याला काय करायचं आम्ही अनेक ठिकाणी व्हिजिट दिला त्याच्यात कांचन तिथे जाऊन व्हिजिट दिली वारणाला गेलो तिथे विजिट दिली तिथं मग काहीतरी चांगला घेऊन यायचं तर आम्ही आठवणी बाजार चालू केला त्या आठवणी बाजारामध्ये म्हणजे स्त्रीनी स्वतःच मॅन्युफॅक्चर करायचं स्वतःच पॅकिंग करायचं आणि स्वतःच त्याची किंमत ठरवायची आणि पुष्कळ काय होतं म्हणजे जी श्री उद्योगाकडे वळत नाही पण तिला हे गॅसचा खर्च आहे आपली स्वतःची मेहनत आहे हे ती काउंट नाही करत बरोबर मग त्यांना प्रॉफिट कमी मिळतो मग म्हणून आम्ही त्याच्यासाठी काय केलं की सगळ्या महिलांना की साधा चिवडाच बनवून आणा तुम्ही त्याचं उत्तम पॅकेजिंग करा आणि तो पिका मग त्याचं प्राईस लावा असं करत करत त्या महिलांना उद्योगाकडे प्रवृत्त करण्यासाठी आम्ही आठवडी बाजार सुरू केला काय होतं की प्रत्येक महिलेला काही का, ना काहीतरी गुण असतातच प्रत्येकाला नोकरी नाही मिळत ना तो उद्योगाचा संस्कार ती तिच्या कुटुंबावरती करतो अगदी खरं मला लहानपणापणापासनं ते मुलं पण तिचे शब्द ऐकतात ना पॅकिंग आहे मार्केटिंग आहे त्याच्यामध्ये शब्द कळत न कळत हा उद्योगाचा संस्कार त्या कुटुंबामध्ये होतो आपण सगळं जर समाजाला चांगलं द्यायचा प्रयत्न केला ना तर समाज ते ऍक्सेप्ट करते त्याला नाकारत नाही आता हे सगळं तुम जे तुमचं काम आहे हे गायत्री महिला औद्योगिक संस्थेच्या आहे पण मग असं स्वयंपूर्ण महिला ही संस्थाही सुरू केली मग त्याचं नक्की वेगळं आणखीन काय काम आहे काय झालं आम्हाला नेतृत्व मातृत्व करत होतं ही तरी सूत्र घेऊन म्हणजे महिलांनी फक्त उद्योग उद्योगकारांना आपल्या कुटुंबाकडे पण दुर्लक्ष नको ना करायला मग ही इतरही सूत्र घेऊन आम्ही चौदा दोन हजार चौदा मध्ये स्वयंपूर्ण बोद्धेशीर संस्था ही स्थापन केली मग त्याच्यातनं प्रबोधन दिलं आध्यात्मिक थोडस हे दिलं त्या स्वच्छ भारताच्या अंतर्गत आ, छोटे मोठे कार्यक्रम घेतले वर्कशॉप घेतले त्या अंतर्गत आम्ही एक वस्ती आ, दत्तक घेतली बर आणि ते वस्ती दत्तक घेण्याचं कारण काय की माझ्याकडे ज्या स्त्रिया यायच्या ना सगळ्यांची एकच कंप्लेंट असायची की मी पैसा कमवते पण माझा नवरा दावामध्ये पैसा कमवतो मग मी त्याला काय करतो मग यासाठी म्हंटल की बायकांना पाहिजे मॉरल सपोर्ट मग त्यासाठी आम्ही एक वस्ती सेवा वस्ती आम्ही दत्तक घेतली आणि तिथे दर महिन्याला आम्ही कार्यक्रम केला स्वयंपूर्णा बेशच्या नावाखाली तर पहिला तर कार्यक्रम घेतला की त्यांना कायदेविषयी त्यांना ज्ञान दिलं की बा असं असं झालं तर तू अडकणार नाही पण आज सुद्धा संसार मोडीत निघतोय ना त्या वडिलांचं बघून मुलं पण त्या मार्गाला लागतात हा खूप चांगला विषय आहे मी ह्याच्यात एक तुम्हाला उपप्रश्न विचारते की असं ऐकलंय अनेक अशा घरकाम करणाऱ्या बायकांकडनं की पोलीस दोन दिवस नेऊन ठेवतात आणि नंतर सोडून देतात त्या बाईला माहिती असतं की पुन्हा तिला त्याच घरात जायचंय आणि तिला पुन्हा त्या त्रासाला सामोरं जावं लागतं मग कायमस्वरूपी तो त्रास बंद काही कायदा का? आहे ना काय कायदा नाही पण त्याचं कारण आहे ना त्याचं एक सोल्युशन आहे माझ्याकडे काम करणारी बाई ती आ, रोज मला म्हणायची म्हणजे दर दोन चार दिवसांनी सुट्ट्या मारायची मी तिला म्हटलं काय ग माया बाई किती म्हणजे मला ऑफिस मध्ये तू आहे आणि साहेबांचं ऑफिस किती काम असतात तर त्यामुळे काय बाई आज मला पाठिंबा मागलं आज मला समकाळीत मागलं मग मी तिला म्हटलं की बघ त्याला तू इथे पोलीस कंप्लेंट कर तू ना माझे घरवाले काय म्हणतील माझे नातेवाईक काय hmm. म्हणतील आणि वस्तीतले लोक काय म्हणतील hmm. आणि पुन्हा मग मी तिला की बघ माय बी पण एक दिवस असं केलं तर तुझ्या मुलांना पण विकेल तर तुला पण विकेल पण तो दाव पेल मग याला तू काय करशील तू त्याला कंप्लेंट कर आणि मग त्याला व्यसनमुक्ती केंद्रा त्याला पाठवलं अच्छा अशी सेवन सोयत असतात किंवा असे काही आहेत लोक की त्यांच्याकडे निशुल्क तर नाही पण कमी पैसे होतात आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतो की त्या बाईचा जो जो नऊ महिने त्या केंद्रात राहिला आणि नंतर चांगला दुरुस्त होऊन आला म्हणजे इतका चांगला झाला तो की ती बाईक बाहेर काम करायची तर हा स्वयंपाक करायचा आपल्याला चांगलं तर आपण चांगलं जसं कुटुंबातली स्त्री चांगली तर ते कुटुंब चांगलं आकाश पेलताना नमस्कार मी म्हैस्कर फाउंडेशनतर्फे माझ्या सगळ्या मैत्रिणींना अशी असं आवाहन करते की उद्योजिक का म्हणून तुम्हाला पुढे यायचं असेल मी अशाच उद्योजिका निवडल्या आहेत की त्यांनी त्यांच्या व्यवसायामध्ये कशाप्रकारे यश प्राप्त केलेलं आहे तर त्या यशातनं तुम्ही तुमच्या उद्योगात पुढे जायला तुम्हाला मदत व्हावी त्यामुळे आम्ही ही मालिका तयार करण्याचं ठरवलं आहे प्रथम प्रारंभाचा जो उपक्रम आहे तो आम्हाला आमच्या कांचनताई यांच्याकडनं मिळाल्यामुळे आपल्या सर्वांना खूपच मार्गदर्शन मिळालं असेल याची तर मला नक्कीच खात्री आहे बायकांना फक्तच औद्योगिक नाही तर ह्याच्यामध्ये पण त्यांनी त्याच्याला हा साथ पाहिजे म्हणून आम्ही असे कार्यक्रम अरेंज करत गेलो आणि त्याच्यातनंच उदय कशाचा झाला स्वयंपूर्ण मॅन्युफॅक्चरिंगचा त्याच्यातनं उदय झाला असं लक्षात आलं की बायका काम करतात मॅन्युफॅक्चर करतात पण त्यांना लोनची भीती वाटते बँकेत कसं जायचं फायनान्स कसा करायचा आणि नाही मग ते फेडायचं कसं या उद्योगींचं सांगा असं वाटतं की अठ्ठावीस लाखाचं मागच्या वर्षा टर्न ओव्हर झालाय बावीस तेवीस वीस लाख आणि त्याच्यात आम्ही अनेक उपक्रम चालू करत असो वर्कशॉप घेतो त्याच्यानंतर एक्झिबिशन घेतो जवळजवळ दीडशे स्टॉल होते आणि खूप बायकांचा खूप खप झाला विक्री झाली आणि त्या बायका सगळ्या खुश झाल्या साधारणत किती महिलांना याचा फायदा झाला पण आम्ही ना ज्या वेळा स्वयंपूर्ण भौतिश चालू केलं ना नेतृत्व कर्तृत्व मातृत्व त्याच्यामध्ये मा। आम्ही अ आम... साधारण कोरोना काळामध्ये एकशे चाळीस ते एकशे साठ महिलांकडनं मास्क शिवून घेतले आणि गायत्री महिला औद्योगिकच्या अंतर्गत आम्ही म्हणजे आम्हाला टास्क होती एका पंधरा दिवसामध्ये एक लाख बॅग मल्टी कलरचे त्यांना आम्ही शिवून दिल्या त्याच्यामध्ये आम्हाला चारशे पन्नास बायकांनी सहकार दिला ज्या सुखवस्तू कुटुंबातल्या महिला असतात त्यांना फारशी काही धडपड करावी लागत नाही असा एक साधारणतः समाजामध्ये समज आहे पण तुम्ही तर सातत्याने अगदी सतत निरंतर काहीतरी नवीन नवीन करत असता नवीन नवीन शोध घेत असता अनेकांच्या मार्गदर्शक तुम्ही होताय ही प्रेरणा तुम्हाला नक्की कुठून मिळते किंवा का करावं असं वाटतं हे सगळं पण आधीच सांगितलं की मला डोक्यात होतंच काय की महिलांसाठी करायचं करायचं आणि त्याला खरं सांगते की सासरी आल्यानंतर नितेनजींची साथ मिळाली ते स्वतः उद्योजक होतेच ना बरोबर त्यांचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आमचं होतच आधी कुलर मॅन्युफॅक्चरिंग करायचो आम्ही आम्हाला त्याची पूर्ण साथ मिळाली सावरकरांचं एक वाक्य माझ्या मनात कायमच घर करून ठेवलेलं हो आहे की जेव्हा त्यांचा मुलगा जातो आणि त्यांची बायको त्यांना भेटायला जाते तर त्यामुळे इतके स्थितप्रज्ञ त्यांनी ते आपल्या बायकोला सांगतात की अगं कावळा चिमणीचा संसार तर सगळेच करतात सगळ्यांचाच तो संसार असतो पण आपला काहीतरी वेगळा आहे आपलं काहीतरी वेगळं आहे अशा याच्यात तू मला साथ दे तुम्ही काम करा तुम्ही उद्योग करा आणि तुमच्या बरोबर चार जणी तुम्ही उद्योगामध्ये प्रवृत्त करा त्यांना धंदा द्या ना एक तुम्हाला पुन्हा उदाहरण सांगते की एक एमबीए झालेली माझ्या माहितीतली एक तरुण युवती युवती एमबीए झाली एमबीए इन फायनान्स छान तिला मुंबईतच राहते ती पण तिने पॅशन म्हणून पेस्ट्री आणि केक बनवायचं चालू केला पॅशन म्हणून काही म्हणजे तिच्या शिक्षणाचा आणि व्यवसायाचा काही संबंध नाही पण कोरोना काळाने आपल्याला खूप काही काही शिकवून दिलं मी नाही म्हणते की नावं ठेवू नका त्याच्यात पॉझिटिव्ह घ्या सगळ्या घ्या कोरोना काळामध्ये लोकांना बाहेरच्या याच्यावरती विश्वास नव्हता पण घरगुती जे पदार्थ होते मला असं वाटतं त्या काळामध्ये ग्रहोद्योग छान चालले सगळ्या बायकांचे कारण विश्वास होता ना समाजाचा की या ठिकाणून मिळणारी एखादी गोष्ट बिलकुल हायजेनिक असलीच पाहिजे चांगलीच मिळेल ताजच मिळेल तर कोरोना काळात त्या मुलींनी चा व्यवसाय वर्षाचा किती असावा अठ्ठावन्न लाख रुपये तिचा टर्न ओव्हर झाला एम बी ए इन फायनान्स आणि फॅशन म्हणून तिने केक आणि पेस्ट्री सुरू केली कोणी बायका ठेवल्या नाही कारण ती म्हणे की चव बिघडली तर माझा धंदा बसेल माझ्या हात जे आहे ते दिवसात चारच केक करेन तेवढच करेन पण जे देईन मी लोकांना ते क्वालिटीचा देईन म्हणजे हा विश्वास जेव्हा आपल्या धंद्यामध्ये कमवतो ना लोकांचा मला असं वाटतं की दोन पैसे जास्त द्यायला लोक तयार असतात पण त्यांना चांगलं दिलं तर ते ऍक्सेप्ट आणि मला त्याच्यावर ते एक वाटतं की नुसतं शिक्षण नाही तर तुम्हाला काहीतरी करण्याची सतत जिद्द असणं आणि कुठलंही क्षेत्र असो तुम्ही त्याच्यात जसं ती म्हणाली की मी हे मीच करणार स्वतः तर ते, ते मन लावून करणं खूप महत्वाचं आहे मला सांगा तुमच्याकडे कार्यकर्त्यांची सतत असणारी वर्दळ तुम्ही बाहेरचंही करता खूप काम पण स्त्रीला जरी हाताशी मदतनीस असले तरी घरात तिला खूप गोष्टींचं सातत्याने व्यवस्थापन करावं लागतं जरी मदतनीस असले तरी त्यांना सांगावं लागतं ही सगळी कसरत करत असताना माननीय नितीनजींच तुम्हाला घरात सहकार्य किंवा प्रोत्साहन कसं मिळतं हे आम्हाला खरं खरं अगदी चांगलं मिळतं <laughs> कारण की बघा म्हणजे मी पण लग्नाच्या नंतर दहा पंधरा वर्ष आधी कुटुंब सांभाळलं मुलं सांभाळली घर सांभाळलं नंतर या सामाजिक याच्यामध्ये पडली पण त्यांचा म्हणजे आता पिशवी पेपर बॅग आणि क्लॉथ बॅग दोन्ही आम्ही बनवतो किराणा दुकानाला पण देतो ते वेट भरून देतो पण एखादी नवीन बॅग समजा झाली तर मी यांना मुद्दाम दाखवते त्यामुळे मग त्याच्यामध्ये काय चुका त्या इतक्या चुका करतात छोट्या छोट्या चुका करतात याची शिवण नीट आली नाही याचं तुमचं कटिंग नीट जमलं नाही पेस्टिंग असेल आणि आम्ही मला सांगायचं अनिवन आहे पेस्टिंग त्याचे बंद चांगले नाही तिकडे लागलेले आहेत त्याच्या याने ने ब्लॅक कलर पाहिजे होता या ब्लॅक ने असा गोल पाहिजे होता कारण काय की ते ज्या ठिकाणी वावरतात त्यांना अनेक आणि अशा ठिकाणी जेव्हा नवीन नवीन त्यांना पिशव्या बॅग मिळतात ना ते आवर्जून मला दाखवायला घेऊन की बघ त्यांच्या कागद पहा याच्यावरती काय केलंय ते बघ ही काही कापडाची पिशवी आहे पोत्याचीच पिशवी आहे पण बघ ती किती छान त्यांनी केल्याच्या त्यांनी व्हॅल्युएडेशन काय केलं मग कुठे आम्ही लेस लावतो कुठे प्रिंटिंग करतो कुठे असं काहीतरी मग त्यांच्या म्हणजे आता रिसेंटली सांगायला हरकत नाही की खासदार महोत्सवात पहिल्यांदा त्यांच्याकडनं मला शाबासकी मिळाली की वा पिशवी खूप छान झाली तर असं काही मिळालं की मग मजा म्हणजे आनंद वाटतो की ठीक आहे आपण खूप चांगलं करतोय आणि असंच त्यांचं सतत प्रोत्साहनही असतं जे काही चांगलं त्यांना बघायला मिळतं ते मला दाखवतात यावर्षी मला सांगायला खूप आनंद होतो की गायत्री मला औद्योगिक संस्थेला राज ठाकरेंच्या हाताने राज्य पुरस्कार मिळाला दुसरे जे काही सल्ला देतात त्याचा सकारात्मकपणे स्वीकार करणं हो। ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि ती नम्रता कांचनदाईं म्हणजे मला इतके वर्षामुळे दोन हजार बावीस पासून मी पिशव्या चालू केल्या त्याच्यानंतर खूप शिकावं लागलं त्याच्यामध्ये खूप टक्केटोमणे खावे लागले कागद कुठून आणायचा किती जे चा आणायचा कोणाला काय म्हणजे फूड साठी कागद वेगळा लागतो किराणासाठी वेगायला त्याच्या त्याच्यामध्ये म्हणजे उडी मारल्यानंतर कामाला कळलं त्याच्यात काही माहिती नव्हतं की, ते, की आपण घरचं करून बाहेर जाऊ शकतो कारण की पहा मी दोन एज्युकेशन इन्स्टिट्यूट चालवते एक पुणे सेवा सूदे ओ... स्थापन केली त्याला नाईन्टी सेव्हन वर्ष म्हणजे सत्त्याण्णव वर्षांची पूर्ण झाली ती आता सुतिका ते मातृसेवा समला ते हॉस्पिटल म्हणून त्यांनी सुरू केली संस्था ती तर ती पण चालवते त्याच्यामध्ये काही छोटे मोठे प्रॉब्लेम पण आमचं ना सगळ्यांचं सांगायचं टीमवर्क आहे म्हणजे आता एज्युकेशन याच्यामध्ये एक टीमवर्क आहे प्रत्येकाकडे एक एक आहे जबाबदारी त्याच्यामुळे ते छान व्यवस्थित चालतं त्याच्यानंतर रामटेकची शाळा आहे जी शाळा श्रीराम शिक्षण संस्था ज्या शाळेत मी स्वतः शिकले आणि जी शाळा गोळवळकर गुरुजींच्या वडिलांच्या प्रेरणेमुळेच ती सुरू झाली त्याच्यानंतर एक समृद्धी कॉर्पोरेटिव्ह बँक आहे तिथे पण व्हिजिट द्यायची बँक मी जेव्हा हँडओव्हर घेतली तेव्हा ती छत्तीस करोडची होती ती आता सांगायला खूप एकशे पंधरा करोडची झाली आहे आणि यावर्षी आम्हाला दीडशे करोड कॉस्ट करा अर्थव्यवस्था हेही दाखवून दिलंय आणि ह्याला कमी म्हणून की काय मी असं ऐकलंय तुम्ही ऑर्गेनिक शेती पण करता म्हणजे शेती हा व्यवसाय जर चांगला केला तर तो चांगलाच आहे आणि तुम्हाला समजा शेतीतला खूप छान आनंद मिळतो म्हणजे मला कोणी विचारलं की कुठे राहाल तर मी म्हणे की मी दापडत म्हणजे शेतीमध्ये जाऊन राही नाही जेव्हा मातीत नाही खातं ते अन्नधान्य उगवतं ते मोठं होतं हो फुलं येतात फळं येतात तो इतका वेगळा आनंद असतो आणि दुसरी गोष्ट शुद्ध हवा मिळते खेड्यातले लोक ना तुमच्यावर ते निरपेकार तुम्हाला ना? मला ना मी मागच्या वर्षी ऐंशी टन प्रति एकर ऊस घेतला तर त्याच्यासाठी माझा सत्कार झाला परवा आणि भाजी तर मी पूर्ण ऑर्गेनिक विकते ऑर्गेनिक भाजीची चव आणि रासायनिकची चव खूप वेगळी आहे आणि क्रिएटिव्हिटीचा आनंद मिळतो खूपच आपण आणि दुसरी गोष्ट काय याचं पुन्हा मुलांना पुन्हा संस्कार करतो ना की आपण घरात टाकायचं नाही मी त्यांना सतत माझ्या नातूंना सांगत त्याचं बघ मी बियाणं आणलो हे मातीत रोजवीन मग त्या बायका त्याच्यात काम करतील त्याला खत पाणी देतील वीज नसते सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांचं की वीज नसते तर शेतकरी येऊन बसतात आपल्या शेतामध्ये आणखीन पाणी देतात गव्हाला वगैरे तर ते येऊन पण इन्स्टंट फूडच्या ऐवजी आपण निर्माण करणं आणि ते खाणं बरोबर आहे मला सांगा सगळ्यांची लाडकी कांचन वहिनी कांचनताई आणि कांचन, कांचन वाहिनी म्हणजे एक अत्यंत निरपेक्ष अगदी साधी सरळ आणि खूप सात्विक अशी तुमची जनमानसात एक प्रतिमा आहे काय जादू आहे याच्या मागची म्हणजे इतकं जमिनीवर घट्ट धरून राहणं आणि आपल्या माणसांच्या भावना जपणं कसं जमतं तुम्हाला काय झालं की जेव्हा हे पहिल्यांदा मिनिस्टर झाले पीटर पीडब्ल्यू मिनिस्टर मुंबईला तेव्हा असं जेव्हा माझी मुलं खूप छोटे छोटे पण तसंच राहायचं की म्हणून मी त्यावेळेस शिफ्ट झाली नाही आणि खरं सांगू का पहिलेच्या आपल्या मनावर जे संस्कार असतात ना ते, भी ते भी फार ते फार महत्वाचे असतात म्हणून आज मलाही सांगायला सगळ्यांना सा, सांगायला आनंद होतो की माझी मुलं अजूनही आता जमिनीवरतीच आहेत कुठलीही मिनिस्टरचे मुलं म्हणून कुठेही त्यांना एवढी सुद्धा हवा त्यांना लागली नाही मी म्हणते की हे जे आपल्याला मिळालं आहे ना म्हणजे साहेबांना जे मिळालं आहे ते क्षणिक आहे ते काही परमनंट नाही आहे पण त्याचा आपण आपल्या आयुष्यामध्ये कसा ती कशी संधी साधायची त्याचा आपण उपयोग कसा करून घेता गैरफायदा न घेता मला सांगायला तुम्हाला आवडेल की याच्यामध्ये एवढे कामं करते मी एवढ्या संस्था चालवते पण कधी नितीनजींकडनं पैशाची अपेक्षा करत नाही पण कधी तुम मला अडचण आली म्हणून तुम्ही मला मदत करा असं कधीच नाही म्हणाले की संपत्तीचं माध्यम म्हणून वापर नाही केला तर तुम्ही तुमचं तुमच्या मेहनतीवर ते शोध आणि ते आणि मला असं वाटतं की जेव्हा समाजाचा जेव्हा तुमच्यावरती विश्वास असतो ना आता भारती गीत रामायण चालत म्हणजे गेल्या अठरा वर्ष आम्ही गीत रामायण करतोय नागपुरात पूर्ण गीत रामायण करतो पण काही डोनर्स माझ्याकडेच आहेत अरे बहिणी तुमच्याकडनं कोणी आलं नाही आम्हाला कामाची सेवा करायची ना पाच हजार पण त्यांची श्रद्धा आणि त्यांना माहिती आहे की इथे दिलेलं दान आहे त्याच्यामुळे असं आपण जर आणि आपण जर काम करत ना तर पैशाची कुठेही कमी पडत नाही कोणालाही मागावं लागत नाही आता मी मातृसाहेब संघाची आठ मजली बिल्डिंग बांधली अतिशय छोटस खराब होतं तुम्हाला मातृसाहेब संघ पण हिंमत केली कारण की तो भाग आमचा रस्त्यात जाणार होता तर हिंमत केली की पूर्ण बिल्डिंग डिमॉलिश करून नवीन बिल्डिंग केली पण लोकांनी दात्यांनी मला पैसे दिले मला असं त्याच्यासाठी खूप श्रम भाग नाही म्हणून म्हणते की चांगलं काम करण्याला पैसा मिळत नाही असं कधीही होत नाही तुम्ही आमच्या सगळ्या उद्योजिका ज्या मैत्रिणी आहेत त्यांना हा ज्या हा कार्यक्रम बघत असतील त्यांना एका वाक्यात काय संदेश द्याल कारण तुम्ही एक स्वतः यशस्वी उद्योजक त्यांना एवढंच म्हणेन की तुम्ही उद्योजिका व्हा उद्योजिकांसाठी तुम्ही काम करा तुमच्या हाताखाली पुन्हा उद्योजिका म्हणून तुम्ही मुली तयार, तयार mm. ना। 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 करा त्यांना पण एवढं सगळं करत असताना मी स्त्री आहे मी कुटुंब प्रमुख आहे तर त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष होऊ देऊ नका तुमच्या मुलांवरती चांगले संस्कार करा तुमच्या उद्योगामध्ये चार पैसे कमी मात्र चालतील पण तुमचं कुटुंब तुमचं घर तुमची नवीन पिढी सुसंस्कारित करा आणि मग आपल्या व्यवसायावर लक्षात द्या खूप छान आता ना आपण अंतिम टप्प्याकडे जातोय पण त्याच्या आधी आपल्याला एक रॅपिड फायर राऊंड खेळायचा आहे आणि एकही पॉज न घेता आपण क्विक हा राऊंड करूया नागपूर मुंबई की दिल्ली नागपूर नागपूरची संत्री की भुसावळची केळी नागपूरची संत्री <laughs> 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 नाटक की गाणं गाणं गृहिणी म्हणून स्वयंपाक करायला आवडेल कि आई तर खायला आवडेल राजकारण की उद्योग व्यवसाय उद्योग व्यवसाय खूप छान तुम्ही एकही मिनिटाचा अवधी न लावता सगळ्या <laughs> प्रश्नांची अगदी छान उत्तर दिली आहे मंडळी असं म्हणतात एक अशी म्हण आहे की जर वर्षभराचं उद्दिष्ट असेल तर फुलं फुलवा दशक पूर्तीची योजना असेल तर झाडं लावा पण पुढच्या अनेक पिढ्यांसाठी काही करायचं असेल तर माणसं घडवा हे माणसं घडवण्याचं खूप अतिशय महत्वाचं काम स्वतः कांचनताई करतायत आणि ते करत असताना अनेक कुटुंबांचा त्या हातभार झालेल्या आहेत अनेक महिलांना त्यांनी आपल्या पायावर मंडळी स्त्रीच आहे आणि निर्मितीचे वंशवृद्धी मानवाची मूळ मानवी गंगोत्रीचे परंपरा विदुषींची आमुची मैत्रेही गार्गीची वतनासाठी प्राण अर्पिले त्या झाशी राणीची त्या कांचनताईंची आज मनमोकळ्या गप्पा करताना ह्या मुलाखतीचा शेवट आपण त्यांच्या दोन चार ओळींच्या गीतानं करणार आहोत कारण त्या उत्तम गायिका आहेत म्हणजे बघा आहारतज्ञ नाटकात काम करणारी एक अभिनेत्री विणकाम भरतकाम समाजसेविका शेतकरीण आणि त्याचबरोबर गायिका या सगळ्या भूमिका एक स्त्री किती लिलया पेलू शकते हे त्यांनी दाखवून दिलंय त्यांच्या गीतानं ह्या आजच्या मुलाखतीचा आपण शेवट करतोय घरो घरो मे बने जिजाऊ। घरो घरो मे बने जिजा हर गरमे शिवरा केशव के हिन्दू राष्ट्र का वचन व्यर्थना जा वचन ना जाय